नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रॉसपट्टी किती इंचावरती घ्यायची असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर हेवी साईज असेल तर किती इंचावरती घ्यायची आणि कमी साईज असेल तर किती इंचावरती क्रॉसपट्टी घ्यायची याचा फॉर्म्युला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. पहा, तर क्रॉसपट्टीचं मेजरमेंट काढण्यासाठी एक फॉर्म्युला असतो, तो आज आपण वापरणार आहे. म्हणजे पहा, तुम्हाला परफेक्ट क्रॉसपट्टीचं मेजरमेंट किती इंचावर टाकायचं आहे हे समजेल. तर इथे तुम्ही कोणताही ब्लाऊज असो, कटोरी ब्लाऊज, परत फोरटक्स ब्लाऊज किंवा थ्री पीस प्रिन्सेस असेल तर तुम्ही या पद्धतीने इथे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट टाकू शकता. सर्वात पहिल्यांदा मी घेणार आहे ब्लाऊजची उंची 14 इंच, 13 + 1 14 इंच. इथं मी एक लाईन अशी ओढून घेते, ही झाली उंची. तर शोल्डर आता आपण इथं 32 साईज घेऊया, 5, इथून ही 5 आणि असं 5.5. इथे एक लाईन ओढून घेतली. आता 32चा चौथा भाग 8 इंच आणि त्याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 26 कंबर, त्याचा चौथा भाग होतो 6.5, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी 7.5 आणि 1.5 इंच मार्जिन. इथे या पद्धतीने आपण हे ड्रॉ केलं. इथून घ्यायचं आहे 1.25 इंच पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी आणि या पद्धतीने आकार द्यायचा आहे. इथे एक परत आपण तिरकी लाईन ओढून घेऊया पहा, पुढील मुंड्याला आकार देण्यासाठी, आणि 0.75 इंचावरती इथं पुढच्या मुंड्याला आकार द्यायचे या पद्धतीने. मला क्रॉसपट्टीचा फॉर्म्युला फक्त तुम्हाला समजावून सांगायचा आहे. इथून घेणार आहे मी 2, पुढचा गळा 6, 6.5 इंचावरती मी पॉईंट दिला, 2.5 इंच घेतलं. इथं तुमचा गळा कमी सुद्धा असू शकतो, 5, 5.5 इंच सुद्धा 32 मध्ये गळा असू शकतो पहा. आता एवढं सगळं झाल्यानंतर आपण क्रॉसपट्टीचं मेजरमेंट घेतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, तुम्ही किती चेस्टचं ब्लाऊज कटिंग करताय हे पहा. आता इथं 32 साईज आहे, 32 साईजचा तुम्ही ब्लाऊज कटिंग करत आहात तर त्याला आपल्याला डिवायडेड करायचं आहे. मग तुम्ही कितीने डिवायडेड करणार? क्रॉस पट्टीचं मेजरमेंट काढण्यासाठी आपल्याला करायचं आहे 3ने डिवाइड करायचं आहे ह्यांना, म्हणजे तिसरा भाग याचा काढायचा आहे. तर 32चा आपला तिसरा भाग किती निघतोय? 10.6, म्हणजे 10.5 इंच निघतोय, 1 पॉईंट वरती निघतोय. तर यामध्ये परत प्लस आपल्याला अर्धा इंच करायचं आहे, म्हणजे किती होणार आहे? 11.1. मग तुम्ही 11 घेऊ शकता किंवा 11.25 घेऊ शकता, ते उंचीवर डिपेंड आहे. तर आता इथून आपण पहा इथे या पद्धतीने 13 इंच मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे, 11.1 आलेला आहे, इथे येते. तर तुम्ही इथे 11.25 इंच या पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी पहा किती राहते, 2.5 इंच. या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टीचं मेजरमेंट जे आहे ते घ्यायचं आहे. पहा बरोबर या इथे या पद्धतीने आलेली आहे. समजा तुमची उंची यापेक्षा जास्त असेल तर एक पाव इंच तुम्ही यामध्ये आणखीन प्लस केलं तरी चालेल, परंतु जेव्हा जास्त उंची असेल तेव्हा, नाहीतर नाही. तर पहा इथे मी क्रॉसपट्टीला आकार दिला, कटोरी घेते 5, इथून ही घेते असं 5 इंच, सरळ लाईन ओढून घेते, इथे 1 इंच वरती येऊन या पद्धतीने मी कटोरीला आकार देणार आहे. पहा परफेक्ट असं हे मेजरमेंट आपलं आलेलं आहे. मग तुम्ही हे क्रॉस पट्टीचं मेजरमेंट 4 टक्स प्रिन्सेसमध्ये सुद्धा वापरू शकता. तर आता मी इथं तुम्हाला 30 साईजपासून 44 साईजपर्यंत हा फॉर्म्युला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला क्रॉस पट्टीचं जे मेजरमेंट आहे, क्रॉस पट्टीचं जे अंतर आहे ते किती इंचावरती टाकायचं हे समजेल. आता इथे मी तुम्हाला एक फॉर्म्युला समजावून सांगितलेला आहे. तर 30 साईजपासून आपण सर्व पाहूया. तर पहा 30चा आपल्याला तिसरा भाग करायचा आहे, किती येतो? 10 येतो. त्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करायचं, डिवायडेड करायचं आहे. ज्या चेस्टचं तुम्ही ब्लाऊज कटिंग करत आहात डिवायडेड करायचं 3 इंच आणि त्यामध्ये तुम्ही जे काही येईल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. मग 10 मध्ये आपण अर्धा इंच प्लस केल्यानंतर किती होतात? 10.5 इंच. 32चा तिसरा भाग आत्ताच आपण पाहिला, 10.6 प्लस अर्धा इंच. आता <coughs> इथे किती येणार आहे? 11.1. मग तुम्ही इथं 11 इंच घेऊ शकता उंची कमी असेल तर, आणि उंची जास्त असेल तर 11.25 इंच सुद्धा घेऊ शकता. हे तुम्हाला आता समजलेच असेल. 1-2 पॉईंटने कुठेही काहीही फरक पडत नाही.
आता इथे 34चा तिसरा भाग करूया, 11.3 इंच. तर यामध्ये मी अर्धा इंच प्लस केलेलं आहे, 11.8 म्हणजे 11.75 इंच इथं 34 साईजमध्ये आपले क्रॉसपट्टीचं मेजरमेंट येणार आहे. 36 साईज आहे इथे, तर त्याचा तिसरा भाग येतोय 12, त्यामध्ये अर्धा इंच मी प्लस केलं, 12.5 इंच आपली क्रॉसपट्टी 36 इंचमध्ये येणार आहे. 36 छातीमध्ये 38 घेतलेला आहे इथे, 38चा मी तिसरा भाग केला, 12.6 प्लस अर्धा 13.1. मग इथे तुम्ही याप्रमाणे 13 इंच घेऊ शकता किंवा 13.25 इंच सुद्धा घेऊ शकता. उंचीनुसार थोडासा बदल करायचा. इथे 40चा तिसरा भाग करत आहे, 13.3 प्लस 0.5 13.8 येत आहे, म्हणजे 13.8 येत आहे, 3.75 इंच येत आहे. पहा 42चा तिसरा भाग 14, त्यामध्ये अर्धा इंच मी प्लस केलं, 14.5 इंच. तर 40 साईज 40 साईजमध्ये पहा किती येत आहे, 3.75 इंचावरती क्रॉसपट्टीचं मेजरमेंट येत आहे. आता इथे जर तुम्ही 14 इंच उंची घेतली असेल तर मात्र तुम्हाला इथं कमी करायचं आहे, 12वा भाग घ्यायचा आहे, मग एवढं मात्र लक्षात ठेवा. परंतु आपण 14.5 ते 15 इंचापर्यंत हेवी साईजमध्ये उंची घेत असतो. जसजशी आपली हेवी साईज होत जाईल तसतसं आपण उंचीसुद्धा जास्त घेत राहतो. इथे 44 साईज आहे, तर त्याचा तिसरा भाग येतोय पहा 14.6, त्यामध्ये अर्धा इंच मी प्लस केलं, 15.1 या पद्धतीने. जर तुम्हाला हेवी साईजमध्ये उंची कमी असेल, मी आत्ताच सांगते इथे या पद्धतीने, जर तुम्हाला यामध्ये प्रॉब्लेम येत असेल, या तिन्ही साईजमध्ये उंची कमी असेल तर तुम्ही सरळ सरळ मग 12वा भाग करायचा या पद्धतीने आणि मग क्रॉसपट्टीचं मेजरमेंट टाकायचं फक्त या तिन्ही साईजमध्ये. बाकी तुम्हाला या वरच्या साईजमध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.